केलं की आबा साहेबांनी जेव्हा सांगितलं की आपल्याला पंडित भाऊ कार्यक्रम घ्यायचा आहे आणि मुलांना सर्व यांना दप्तर वाटायचे आहे, तसं त्यांची आपले साहेबांनी सांगितलं, तेव्हा मी त्यांना सुचवलं की साहेब आपल्याला बिरदावन पाड्यामध्ये कार्यक्रम घ्यायचा आहे. जेव्हा बिरदावन पाड्याचा का कार्यक्रम घेतोय आपण, याच्या मागे असं उद्दिष्ट आहे की बारा पाड्यापैकी सर्वात इथं सर्वच लोक जमा होतात आणि कार्यक्रमाची शोभा वाढते. म्हणून मी इथले सर चांगले, सरांचे म्हणावे तेवढे उपकार कमीच आहेत असं ही शाळा आहे. सर या शाळेवर टाइमनुसार सर येतात. सर्व बारा पाड्यातले शाळेमध्ये आपले तीन चार शाळे, तर या शाळेमध्ये पोरांची पटसंख्या जास्त आहे आणि शिकवायला एकदम भारी सर आहे आणि इथं सर्व काही झाडे लावले असं तसं त्यांनी भरपूर कार्य केलेले आहे शाळेसाठी. त्यामुळे बिरदावन शाळेवर माझा सर्वात इथं जास्त जीव आहे, म्हणून मी म्हटलं बिरदावन शाळेवर आपण कार्यक्रम घेऊ. तर काही काम आमचे थोडक्यात ग्रामपंचायत मार्फत आम्ही गटू बसवले, काही शाळेंना पत्रे बसवले, असं आम्ही किरकोळ किरकोळ कामं सांगितले प्रमाण करत आहोत आणि निधी अभावी आम्ही थोडेसे कमी पडत आहोत आबाश्री. तर आमदार साहेबांना सांगून आमच्या शाळेला.